खरं वास्तविक भूषण सिंग राजे महाराजांचं कौतुक, त्यांनी माझ्यासारख्या सैनिकाला संधी दिली. माझ्याबरोबर आणखीन भारतीय सेनेचे भरपूर सैनिक इथं आलेले आहेत आणि आजचा जो हा राज्याभिषेक सोहळा झाला त्याला साठी आम्ही त्रिवार वंदन करण्यासाठी आलो होतो. मी दोन गोष्टी सांगणार आहे, कारण आम्ही गेले 30 वर्ष भूतपूर्व सैनिक पाण्यावरती काम करतोय. आपल्याला हे सांगणं फार महत्त्वाचं आहे, कारण आपण काय झालं ते ठीक आहे, आपल्या इतिहासातून आता ही जी भूमी आहे इथं यशवंतराव होळकरांच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली भूमी आहे. इथं आल्यानंतर खरं वास्तविक मी गेले 2 तास पूर्ण किल्ला फिरून फिरून बघितला. अगदी दुःख होत होतं मला की इथं टणटण्या उगवल्यात, काय सगळी घाण वगैरे पडली. तर आम्ही ठरवलं सैनिकांनी की आम्ही सर आपल्याबरोबर सगळी टीम आमची कायम व्हॉलेंटियर म्हणून इथे काम करेल आणि आपण ह्याला पुन्हा असं अगदी सुंदर अशी वास्तू बनवू आणि आपला इतिहास काय असतो आणि संस्कृती काय असते हे आज आपण तिथं दाखवून दिलं. आपण सगळे स्वतः ज्या पोशाखामध्ये आहात तो पोशाख पाहूनच आम्हाला आमचं ऊर भरून आलं. तर माझी अशी विनंती आहे की जगामध्ये आजच्या घटकेला ज्याच्याकडे पाणी असेल तो देश महासत्ता होईल. जगामध्ये आजच्या घटकेला 65,000 धरणे, त्याच्यातली 22,000 धरणं चायनामध्ये आहेत आणि त्यांच्याकडे त्यांनी थ्री गॉर्जेस डॅम जे बनवलं आहे, जगातलं सर्वात मोठं धरण त्यांनी बांधलेलं आहे आणि आपल्यापेक्षा तो 5 पटीने क्षेत्रफळ असलेला मोठा असलेला तो देश आहे आणि त्यांचं वॉटर मॅनेजमेंट इतकं सुंदर आहे. म्हणजे आजच्या घटकेला डिफॅक्टो जर कोणी महासत्ता असेल तर ती चायना आहे. आपल्याकडे 5,000 धरणं आहेत भारतात, भाकरा नांगलपासून पेरियारपर्यंत सगळी धरणं गाळाने भरलेले आहेत. महाराष्ट्रात 500 धरणं आहेत, सगळी धरणं गाळाने भरलेले आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही, पण हे सांगणं काय महत्त्वाचं आहे. तर आम्ही पुण्यामध्ये जे धरण आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी बांधलं 1879 साली, त्यावेळेला पुण्याची लोकसंख्या जेमतेम लाख 1.5 लाख होती आणि त्या धरणामध्ये पाणी 4 TMC होतं. आज 140 वर्षानंतर जेव्हापासून आम्ही काम सुरू केलं आहे तिथं फक्त 1.5 TMC पाणी आणि पुण्याची लोकसंख्या झाली आहे 70 लाख आणि पुढच्या 2 वर्षात ती 90 लाख होणार आहे. रस्त्यावरून चालणंसुद्धा अवघड होणार आहे. तर माझी अशी विनंती आहे की आमच्या पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी या देशासाठी इतकं मोठं काम केलेलं आहे पाण्यावरती, तर माझी विनंती आहे, कारण आम्ही इथली विहीरसुद्धा पाहिली, खरं त्याची डागडुजी होणं वगैरे जे करणं आहे ते आम्ही करणारच आहोत. आमच्या परीने सैनिक, जे आमचे सैनिक बसले तुम्हाला दिसत असतील. तर माझी अशी विनंती आहे की देशातली 5,000 धरणं जर आपण स्वच्छ केली तर हा देश आणि लोकसहभागातूनच, कारण आमचे पंतप्रधान काय म्हणतात की सरकार जो काम करना है वो करते रहेगी, लोगों का सहभाग बहुत जरुरी है. आणि त्याचं क्लासिकल उदाहरण म्हणजे आम्ही खडकवासल्या धरणामध्ये 25 लाख ट्रक लोड माती काढून शेतकऱ्यांना वाटली आणि त्याचं उत्पन्न चौपट झालेलं आहे. म्हणजे जो 4 पोती घेत होता तो आता 20 पोती घ्यायला लागलेला आहे. सांगायचा उद्देश काय, नुसतंच जेव्हा आपण एक ट्रक माती बाहेर काढतो त्यावेळेला एक टँकर इतकं पाणी तिथं साठतं. तर त्याचे खूप फायदे आहेत, तर त्याच्यासाठी वेळ नाही आहे, बोलता येणार नाही. पण माझी अशी विनंती आहे सर, महाराजांना, भूषण सिंग राजे महाराजांना की आपण भारतातली तर 5000 धरणं करायचीच करायची, आमचं असं स्वप्न आहे. उर्वरित आयुष्यामध्ये जेवढे पण आम्ही सैनिक आहोत, आमची अशी इच्छा आहे की आपण महाराष्ट्रातली 500 धरणं जर लोकसहभागातून जर आपण केली तर त्याच्यासाठी म्हणून आपण एक ज्याला म्हणतो ना असं स्फुरण असलेलं नाव आपल्याकडं येणं गरजेचं आहे. म्हणून मी म्हणतो की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर धरण पुनरुज्जीवन चळवळ अशी आपण राबवूया आणि महाराष्ट्रातली 500 धरणं जर स्वच्छ केली तर खऱ्या अर्थाने आताच मगाशी कोणीतरी लॉर्ड वेस्ली वगैरे म्हणत होते, हे लॉर्ड फॉर्ड आपण त्यांना लॉर्ड का म्हणतो मला तेच आश्चर्य वाटतं. 1835ला म्हणजे ज्या वेळेला आमच्या होळकर कुटुंबियांचा सगळा दबदबा होता त्यावेळेला 1835ला तो मॅकॉले, त्याला मी लॉर्ड म्हणत नाही, तो राणीला पत्र लिहितो की बोले ये देश इतना सुंदर है, यहाँ हर दिन हर घर दिवाली है, इथला GDP 40-45 आहे, इथं 7.5 लाख गुरुकुल आहेत ज्याच्यामध्ये 40 विद्यांचा अभ्यास शिकवला जातो. अरे 1868 पर्यंत जगाला माहिती नव्हतं हिऱ्याला कसा पैलू पाडतात किंवा सोन्यावरती कसं नक्षीकाम होतं. आणि परत तो पुढं राणीला काय म्हणतो की इथं तर विद्यालय आहेत, महाविद्यालय आहेत. मग राणी काय त्याला उत्तरपत्र देते, ते म्हणते की येस, आपण काही सैन्य घेऊन यांच्यावरची लढाई करायला जाणार नाही, आपण यांना मूर्ख बनवायचं, यांच्या सगळ्या सगळ्या शास्त्रामध्ये मिलावट करू. आता माझ्याकडे ओरिजिनल मनुस्मृती आहे ज्याच्यामध्ये 1111 श्लोक आहेत, तिथं कुणाला सुद्धा कमी लेखलेलं नाहीये. जात हा शब्द नाहीच आहे. आपण सारखं म्हणतो आम्ही हे ते ते नाही, आपण सगळे एक. आपण जन्म घेतो हा क्षुद्र म्हणून जन्म घेतो, क्षुद्र म्हणजे अज्ञानी असतो आपण, आणि नंतर मग आपण जे बनायचं ते बनतो. जर रगपट्टे मस्त मजबूत असतील तर सैन्यात जाऊ शकतो, ज्ञान असेल तर आणखीन काही करू शकतो. तर सांगायचा उद्देश काय की हे जे जेव्हा हे पत्र जेव्हा लिहिलं त्यावेळेला खऱ्या अर्थाने होळकर महाराजांचंच राज्य ह्या देशात होतं आणि त्यावेळेला हा देश सोने की चिडिया होता. आपण त्यांना पुन्हा सोने की चिडिया बनवायचा असेल तर आपण ही 500 धरणं आणि 5000 धरणं लोकसहभागातून जर स्वच्छ केली तर हा देश पुन्हा विश्वगुरू होऊ शकेल. कारण जेव्हा पृथ्वीचा गोळा जेव्हा थंड झाला त्यावेळेला सर्वात प्रथम आपला तिबेट दिसला आणि तिबेट आपला होता. आपण 92 लाख स्क्वेअर किलोमीटर हा देश होता. आज तुटत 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 30 लाख पण नाही वाचला आणि तुकडे तुकडे गँग शाहीन बागवर बसलेलेच आहे तोडायला. तर सांगायचा उद्देश काय, जे राहिलेलं आहे त्याला सुंदर सुदृढ करूया आणि आपला देश सुंदर तर करायचंच करायचं, पण आपल्याला ही वास्तू आणखीन कशी सुंदर करता येईल, म्हणजे इथली प्रत्येक वीत अगदी चमकायला पाहिजे असं आपण काम करूया सर. आणि तुमच्या अध्यक्षतेखाली आमचे जेवढे पण सैनिक आहेत महाराष्ट्रामध्ये, आम्ही 50 ते 55 हजार सैनिक आहोत, भूतपूर्व सैनिक, कारण दरवर्षी 50 ते 55 हजार सैनिक ह्या देशात रिटायर होतात आणि हे जे मनुष्यबळ आहे याचा वापर होणं गरजेचं आहे. मी तर म्हणतो देवधर साहेब तुम्ही बसला इथं, सैनिकांचा जर वापर केला आपण, आता एक सैनिक काय करू शकतो तर त्याच्याबद्दल आता मी जास्त वेळ घेत नाही आणि मला संधी मिळाल्याबद्दल thank you so much, God bless you, thank you.